शेतकरी मित्रांनो, आज आपण मुक्काम पोस्ट उमरड, तालुका करमाळा इथे आपण आलेलो आहे. त्या शेतकऱ्यांना आपण आपले SP agrotech ह्या कंपनीचे काही प्रोडक्ट दिले होते, त्याबद्दल त्यांना काय रिझल्ट आला, कसा आला, काय विचारून घेऊया. आज त्यांच्या प्लॉटचे हार्वेस्टिंग चालू आहे. आपण यांना ज्यावेळेस यांचं येण चालू झालेली होती त्यावेळेस आपण यांना प्रोडक्ट दिलेली होती. येण चालू झाल्यानंतर प्रोडक्ट दिल्यानंतर त्यांना कसा रिझल्ट आला आपला SP agrotech कंपनीचा, आणि दुसरी गोष्ट आपण जे त्यांना मार्गदर्शन करतोय त्याबद्दल ते खुश आहेत का नाही हे त्यांना आपण विचारून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
अंकुश नामदेव मार्कड.
ठीक आहे. तुमचा हे किती एकराचा प्लॉट आहे?
हे 2 एकराचा.
2 एकराचा. बर, जे आपले जे SP agrotech जे प्रोडक्ट आहेत ते तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
हे 13-045, 60-20, परत 72, 42-47.
42-47. हा, आता जे प्रोडक्ट वापरले त्याच्याबद्दल तुम्ही खुश आहे का?
हा, खुश आहे.
बरं, तुम्ही बाहेरच्या मार्केटमधले काय प्रोडक्ट वापरले का?
वापरली.
जे जे बॅगामध्ये जे आहेत ते काय यूज केली का? आपल्या प्रोडक्ट वापरले?
बॅगा नाही.
नाही केला. म्हणजे टोटल तुम्ही आपले जे 20 20 लिटर मध्ये येते NPK range पूर्ण वॉटर सोलेबल तीच तुम्ही सगळे वापरले. बरं, त्याच्या वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये घडामध्ये काय फरक वाटतोय?
वादी.
वादी.
हा.
हा, आणि झाडाची वादी फणीमधलं अंतर चांगलं भेटलं का?
हा, चांगलं भेटलं.
बरं, बाहेरचे इतर मार्केटमधले जे प्रॉडक्ट आहेत त्याची साईज आणि आपल्या SP ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरल्याबद्दल त्याच्यामधलं साईजचा फरक काय वाटतो तुम्हाला?
साईज मस्त वाटली.
साईज मस्त वाटली. हा? आणि प्लॉटची काळोखी कमी झाली नाही अजून?
अजिबात.
कारण आज ह्या वातावरणामध्ये एवढा पाऊस चालू आहे, एवढ्या पावसामध्ये आज तुम्ही खाली बघू शकता, खाली पूर्ण टोटल चिखल आहे, मुळी सगळी जाम आहे, शेवाळ चाललेला आहे. ह्या कंडिशनला सुद्धा तरी सुद्धा प्लॉटचा अजिबात प्लॉट पिवळा झालेला नाहीये. पूर्ण काळोखी प्लॉटला हाय अशी आहे आणि तेज मध्ये हाय असा प्लॉट चालतोय, कारण पूर्ण टोटल आपल्या SP agrotech कंपनीची पूर्ण ऑर्गॅनिक प्रॉडक्ट ह्यांनी वापरलेले आहेत. बरं, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही जे ही प्रॉडक्ट वापरलेत ह्याबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्याला काय सांगू शकता?
हा, रिझल्ट चांगला.
रिझल्ट. बर बर, ठीक आहे. आता आप यांच्या बरोबर आपले दत्तात्रय मार्कड म्हणून हे बी आले आहेत, त्यांनी बी यूज केलेले आहेत प्रोडक्ट, त्यांना बी विचारूया. साहेब नमस्ते. <laughs> आमच्या शेतकरी मित्रांना आपल्या SP agrotech कंपनीच्या प्रोडक्ट वापरल्याबद्दल तुम्ही वापरले त्याबद्दल रिझल्टच कसं काय वाटतं तुम्हाला?
रिझल्ट आपल्याला एक नंबर जाणवला.
एक नंबर.
आणि पुढे जे शेतकरी वापरल त्यांनी सुद्धा आपल्या कंपनीचे SP agro कंपनीचं घेतलं तर त्यांना सुद्धा रिझल्ट भेटल असं मी सांगू इच्छितो.
हा, म्हणजे तुम्ही खुश आहे?
खुश आहे. मी स्वतःहून वापरले, मी खुश आहे.
बर बर. हा, अच्छा, बर बर ठीक आहे. त्यानंतर आपले महावीर मार्केट साहेब हे बी आहेत. यांचाही प्लॉट काल परवा कटिंग झालेला आहे. आज त्यांना बी विचारूया आपल्या प्रोडक्ट बद्दल माहिती. सर, आपल्या एसपी ॲग्रोटेक कंपनीचे प्रोडक्ट आहेत जे तुम्ही काय काय यूज केले आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आपल्याला रिझल्ट म्हणजे व्यवस्थित भेटला बघा सगळा.
व्यवस्थित भेटला. आता तुम्हाला काल परवा एक आपण 72 दिलं होतं सोडायला.
हा, हा.
पहिले तुमची कटिंग झालेली आहे.
हा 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 हा.
पहिले एक गाडी माल गेलेला आहे. आता अजून एक गाडी माल राहिलेला आहे.
हो हो
त्याबद्दल तुम्ही परवा सोडलंय 72.
अहो, त्याचा तर असा रिझल्ट भेटला आहे, 5-6 दिवसात माल फुगलेला आहे.
माल फुगलाय.
1-2 दिवसात गाडी जाईन आपल्याला.
जाईल ना?
हो.
हा, ठीक आहे, ओके, धन्यवाद मला दिल्याबद्दल. Thank you, okay.